नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कृषी घटक तांत्रिकवरचे प्रश्न, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक या विषयावर शंभर प्लस व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून येथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक पद भरतीसाठी महत्त्वपूर्ण असणारा तांत्रिक घटकामधील एक विषय, तो म्हणजे पीक उत्पादन व तंत्रज्ञान. तर या संदर्भात आपण या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण नोट्स अशा पाहणार आहोत. तर बघा, पीक उत्पादन व तंत्रज्ञान आजच्या चॅप्टरमध्ये आपण बघणार आहोत तृणधान्याविषयी सविस्तर माहिती. बघूया पहिलं पीक काय आहे. तर पहिलं पीक हे बघा ज्वारी. तर आपण या ज्वारीविषयी आपण माहिती पाहूया. ज्वारीचं शास्त्रीय नाव काय आहे? प्रश्न येऊ शकतो तुम्हाला परीक्षेमध्ये, शास्त्रीय नावावर सुद्धा प्रश्न पडतात. तर ज्वारीचं शास्त्रीय नाव काय आहे? स्वर्गम बायकलर हे ज्वारीचं शास्त्रीय नाव आहे. आणि ज्वारी कोणत्या प्रकारामध्ये येते? तर ज्वारीचा प्रकार आहे तृणधान्य. तृणधान्य या प्रकारामध्ये ज्वारी येते. तर या ज्वारी या पिकासाठी तुम्हाला हवामान कसं लागतं? तर हवामान पाहिजे उष्ण व दमट हवामानामध्ये ज्वारी येऊ शकते. त्यासाठी जमीन चिकन मातीची, पोयट्याची, मध्यम काळी, तांबडी आणि उत्तम निचरीची जमीन आवश्यक असते. ज्वारी पिकासाठी कशी जमीन पाहिजे? चिकन मातीची असली चालते, पोयट्याची पाहिजे, मध्यम काळी, तांबडी आणि उत्तम निचराची जमीन आवश्यक असते. वाळू मिश्रित लोम प्रकारची मृदासुद्धा ज्वारी पिकासाठी चालते. तर बघा, ज्वारीचा उपयोग कशासाठी होतो हे तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल, कारण ज्वारी, गहू हे जे पीक आहे या याच्या उपयोगाबद्दल जास्त सांगायची काही गरज नाही. तर ज्वारीचा उपयोग बघा, लाया तयार करणे, भाकरी, अल्कोहोल, अल्कोहोल म्हणजे दारू तयार करण्यासाठी सुद्धा ज्वारीचा उपयोग केला जातो. त्यानंतर भारतात ज्वारीची लागवड कोणत्या राज्यामध्ये केल्या जाते? तर भारतामध्ये पहा, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, बुंदेलखंड, उत्तर प्रदेश आणि तामिळनाडू या ठिकाणी काय आहे ज्वारीची लागवड केली जाते. त्यानंतर ज्वारीचं संशोधन केंद्र कुठं आहे असा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. ज्वारी संशोधन केंद्र कुठे आहे? तर राष्ट्रीय ज्वारी संचालनालय हैदराबाद, तेलंगणामध्ये. कुठे? राष्ट्रीय ज्वारी संचालनालय हैदराबाद, तेलंगणामध्ये आहे. त्यानंतर बघूया महाराष्ट्रात ज्वारी संशोधन केंद्र कुठे आहे? तर महाराष्ट्रामध्ये ज्वारी संशोधन केंद्र आहे मोहोळ, सोलापूर जिल्ह्यामध्ये. त्यानंतर भारतात सर्वाधिक ज्वारीचे क्षेत्र महाराष्ट्रातच आहे. भारतामध्ये सर्वाधिक क्षेत्र जर विचारलं ज्वारीचं तर कुठं आहे? महाराष्ट्रामध्ये. वर्षभराचा विचार करता महाराष्ट्रात ज्वारी याच पिकाखालील क्षेत्र सर्वाधिक आहे.
बाराही महिन्यात जर विचार केला तर ज्वारी या पिकाखालील सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या राज्यामध्ये कोणत्या राज्यामध्ये आहे? तर महाराष्ट्र या राज्यामध्ये. त्यानंतर टारका किंवा टारफुली ही जी परजीवी वनस्पती ही परजीवी वनस्पती ज्वारीवर आढळते. बघा, प्रश्न येऊ शकतो की ज्वारीवर कोणती परजीवी वनस्पती आढळून येऊ शकते, तर तिचं नाव आहे टारका किंवा टारफुली. ज्वारीच्या लहान अवस्थेत म्हणजे ज्वारी ज्यावेळेस बारीक असते त्याला आपण काय म्हणतो, बाटूक म्हणतो. बघा, ज्वारीच्या लहान अवस्थेत पंचेचाळीस दिवसापर्यंत ताटामध्ये सक्सेसिल ॲसिडची निर्मिती होते. कोणत्या सक्सेसिल ॲसिडची? लहान अवस्थेमध्ये किती, पंचेचाळीस दिवसापर्यंत ताटामध्ये सक्सेसिल ॲसिडची निर्मिती होते आणि ती जनावरांना हानिकारक असते. त्यानंतर पुढे बघा, ज्वारी पिकाच्या कोवळ्या पानामध्ये हायड्रोसायनिक हायड्रोसायनिक ॲसिड असते. ज्वारीच्या कोवळ्या पानात काय असतं, हायड्रोसायनिक ॲसिड असते. परभणी सायनाथ ही जी एक जात आहे ज्वारीची, परभणी सायनाथ ही वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेली ज्वारीचं संकरित वाण आहे. परभणी सायनाथ हे काय आहे, ज्वारीचं संकरित वाण आहे आणि ते कोणी विकसित केलेलं आहे, तर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने काय केलेलं आहे, विकसित केलेलं संकरित वाण आहे. महाराष्ट्रातील रब्बी ज्वारीत महत्त्वपूर्ण कोणती ज्वारी जास्त लागवड होते, तर मालदांडी पस्तीस एक ही जात जास्त लोकप्रिय आहे. महाराष्ट्रामध्ये रब्बी हंगामासाठी मालदांडी पस्तीस एक ही जात जास्त लोकप्रिय आहे. त्यानंतर आपण बघूया ज्वारीच्या जाती. तर ज्वारीच्या कोणकोणत्या जाती हे आपल्याला माहीत असणं जरुरी आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला नक्की लाईक करत चला. बघा, ज्वारीच्या जाती कोणकोणत्या आहेत, तर खरीप संकरित वाण व प्रमुख वैशिष्ट्ये. खरीपामध्ये येणाऱ्या संकरित वाण कोणकोणते आणि त्याचं वैशिष्ट्य काय आहे हे आपण आता पाहूया. बा नंबर एक आहे सी एस एच पाच, सी एस एच फाईव्ह किंवा C S H nine, C S H चौदा हे तिन्ही वाण हमखास पाऊस व मध्यम भारी जमिनीमध्ये उपयुक्त आहेत. कोणकोणते? C S H five, C S H nine, C H H fourteen आणि हे जे तिन्ही वास वाहनं आहे हे तिन्ही वाहनं हमखास पाऊस व मध्यम भारी जमिनीमध्ये उपयुक्त आहे. त्यानंतर नंबर दोनला आहे बघा सी एस एच सोळा व सी एस एच तेवीस ही मध्यम ते भारी जमिनीसाठी हे वाहन आहे, संकरित वाहनं. त्याच्यानंतर तीन नंबरला आहे सी एस एच सतरा, हे वाहन कसं आहे, उंच वाढणारं वाहन आहे आणि लवकर तयार होणार आहे. सी एस एच सतरा ही काय आहे, उंच वाढणारं वाहन आहे आणि लवकर तयार होणारं वाहन आहे. त्याच्यानंतर बघा सी एस एच अठरा या वाहनाचं ताट जाड, हे जे सी एस एच अठरा वाहन आहे ना याचं ताट कसं असतं, जाड असतं व रसाळ असते आणि दाणे मध्यम आकाराचे आहे. हे वाहन बुरशी रोगास प्रतिकारक आहे.
त्यानंतर पुढं बघूया खरीप सुधारित वाण व प्रमुख वैशिष्ट्ये. खरीपामध्ये जे सुधारित वाण आहे आणि त्याचे वैशिष्ट्य काय ते पहा. एस पी व्ही चारशे बासष्ट, सी एस व्ही तेरा ह्या कशा खोडमाशीच प्रतिकारक्षम वाण आहे. हे जे दोन वाण आहे C P V, S P V आणि एस पी व्ही चारशे बासष्ट आणि सी एस व्ही तेरा हे कसे आहे खोडमाशीच प्रतिकारक्षम. त्याच्यानंतर दुसरं वाण आहे बघा सी एस व्ही पंधरा, ही कडब्याची प्रत चांगली असते याची. कशाची? कडब्याची. इथं कडब्याची झाली, कडब्याची प्रत चांगली असते. त्यानंतर पुढचं वाण आहे बघा एस एस व्ही चौऱ्याऐंशी, काकई व गुळासाठी चांगली आणि चाऱ्यासाठी उत्तम जाते, एस एस व्ही चौऱ्याऐंशी. त्यानंतर पुढं बघा फुले अमृता रुचिरा पुसा चोरी, हिरव्या चाऱ्यासाठी उत्कृष्ट चाऱ्याची प्रत उत्तम. हे जे वाण आहे कोणतं? फुले, अमृता, रुचिरा, पुसा आणि चोरी हे जे वाण आहे हे हिरव्या चाऱ्यासाठी उत्कृष्ट आहे आणि याची चाऱ्याची प्रत कशी असते? उत्तम असते. त्यानंतर बघूया रब्बी सुधारित वाण. रब्बी सुधारित वाण कोणकोणते आहे? तर बघा मालदांडी पस्तीस एक, आवर्षणास प्रतिकारक. कसं आहे? आवर्षणास म्हणजे कमी पावसावर येणार वाण आहे, मालदांडी पस्तीस एक. त्यानंतर एस पी व्ही शहाऐंशी, खोडमाशीस प्रतिकारक आहे. त्यानंतर स्वाती बागायतीस योग्य आहे. स्वातीवान कसं आहे? बागायतीस योग्य आहे. त्याच्यानंतर एस पी व्ही आठशे एकोणचाळीस हे कसं आहे? लवकर तयार होणार वाण आहे. एस पी व्ही आठशे एकोणचाळीस लवकर तयार होणार वाण. त्यानंतर फुले उत्तरा हुरड्यासाठी उपयुक्त वाण आहे. हुरड्यासाठी कोणता वाण उपयुक्त आहे? तर फुले उत्तरा. त्यानंतर फुले यशोदा हे कशासाठी आहे? तर कोरडवाहू आणि बागायती दोन्ही क्षेत्रासाठी हे वाण चाल चालतं. कोणतं? फुले यशोदा. त्यानंतर जे आहे माऊली, तर माऊली हे वाण कसं आहे? आवर्षणास प्रतिबंध आणि खडखड्या रोग आणि खोडमाशीस प्रतिकारक आहे. त्याच्यानंतर पुढचं वाण आहे बघा फुले चित्रा. फुले चित्रा कसं आहे? आवर्षणास व खोडकिडीस आणि खडखड्या रोगास काय आहे? प्रतिकारक्षम आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आपण बघूया ज्वारीवरील कीड नुकसान व उपयोजना. म्हणजे ज्वारी पिकावर कोणकोणती कीड पडते, त्यामुळे कोणतं नुकसान होतं आणि त्याच्यासाठी कोणते उपाय आपण करायला पाहिजे, हा पॉईंट आपण यानंतर बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न तुमच्या समोर आहे आणि very I M P chapter आहे की जो परीक्षेमध्ये याच्यावर प्रश्न विचारले जातात. त्याकरता काय करायचं आहे, growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. एखादा पॉईंट जर माझ्याकडून गलत होत असेल तर योग्य पॉईंटसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचा आहे. काही शंका असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवायच्या. त्यानंतर आपण काय पाहायचं, ज्वारीवरील कीड नुकसान व उपाययोजना. बघा पहिली कीड आहे खोडमाशी.
खोडमाशी ही काय नुकसान करते? तर बघा, ज्वारी पिकात पोंगा भरणे ही विकृती घडून येते. खोडमाशीमुळं काय होतं, जर पोंगा असतो ज्वारीचा तो भरणे ही विकृती याच्यामध्ये दिसून येते. आणि खरीप हंगामामध्ये ज्वारीची पेरणी उशिरा झाल्यास मुख्यत्वे करून खोडमाशी किडीचा प्रादुर्भाव जास्त होतो. कशामुळे प्रादुर्भाव जास्त होतो? पेरणी उशिरा झाल्यामुळे. कोणत्या हंगामामध्ये? खरीप हंगामामध्ये. त्यानंतर पुढचं बघा, त्याचं नुकसान काय आहे? या खोडमाशीमुळं काय होतं नुकसान? तर रोपाची पोंगे जळतात. मग त्याच्यावर उपाय काय करणार तुम्ही? तर खरीप हंगामात मान्सूनचा पाऊस पडल्यानंतर त्वरित किंवा पंधरा दिवसाच्या आत पेरणी करावी. कीटकनाशक कोणतं आहे बघा, कार्बोफ्युरॉन आणि कार्बोसल्फान, ड्रामिडा क्लोरोपिड. कार्बोफ्युरॉन, कार्बोसल्फान आणि ड्रामिडा क्लोप्रिड. त्यानंतर पुढचं आहे बघा खोडकिडा. आता या खोडकिडीमुळे काय नुकसान होतं? तर खोड पोखरून आतील गाभा खातात. हे खोडकीड काय करतो? खोड पोखरवतो आणि आतील गाभा खातात. त्याच्यामुळे काय होतं? कणसाचे दांडे मोडते, म्हणजे कणसाचा दांडा मोडतो. त्याच्यानंतर तिसरी कीड आहे मिजमाशी. मिजमाशीचं ज्वारीचे दाणे भरत नाहीत. या मिजमाशीमुळे काय होतं? ज्वारीला दाणे भरत नाहीत. उपाय काय याच्यावर? विशिष्ट गटात एकाच वेळी पेरणी ही पद्धत ज्वारीवरील कीड नियंत्रणासाठी वापरतात. म्हणजे झोनल पेरणी करणे हे महत्त्वाचं आहे. काय विशिष्ट गटामध्ये एकाच वेळी पेरणी ही पद्धत ज्वारीवरील कीड नियंत्रणासाठी वापरतात. कीटकनाशक कोणते फवारावे मग? तर कार्बारिल, एंडोसल्फान, मॅलेथिऑन ही कीटकनाशकं त्याच्यावर फवारावं लागते मिजमाशीसाठी. पुढचा पॉईंट बघा, ज्वारीवरील रोग, नुकसान व उपाय. मग ज्वारीवर कोणकोणते रोग पडते हे बी तुम्हाला माहीत पाहिजे. तर ज्वारीवर विशेष करून कानी, तांबेरा, केवडा आणि करपा हे रोग ज्वारीवर विशेष करून पडतात. बघा आता कानीमुळं काय होतं? तर कानी हा रोग बुरशीमुळे होतो. आता त्याच्यावर उपाय काय आहे? तर गंधकाची बियाण्यास पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करणे. कानी रोग जर वाचवायचा असेल तर ज्वारी पेरणीपूर्व काय करावं लागेल? गंधकाची बीज प्रे बियाणास पेरणीपूर्व बीज प्रक्रिया करावं लागेल. त्यानंतर तांबेरा रोग आहे, त्याला आपण कास्क म्हणतो. तर तांबेरा रोग हे बघा पुक्सिनिया पुरपुरी बुरशी याच्यामुळे होतो. तांबेरा रोग कशामुळे होतो? पुक्सिनिया आणि पुरपुरी बुरशी याच्यामुळे होतो. त्याचा प्रसार हवेमार्फत होतो. आणि उपाय काय आहे? तर मॅकाझेप फवारणी. काय? मॅकाझेप फवारावं लागतं. त्यानंतर पुढचा रोग आहे बघा केवडा. आता हे केवडा कशामुळे होतो बघा, स्क्लेरोस्पोरा सोरागम या बुरशीमुळे. कोणत्या? स्क्लेरोस्पोरा सोरागम या बुरशीमुळे केवडा हा रोग होतो. आणि याच्यामुळे नुकसान काय होतं? तर रोपाची वाढ खुंटते व रोप पिवळसर होतं. हा जर रोग पडला केवडा तर रोपाची वाढ खुंटते व रोप पिवळसर होतं. मग त्याच्यावर उपाय काय आहे? तर मॅकाझेप फवारणी. उपाय काय आहे त्याच्यावर? मॅकाझेप हे जे औषध आहे हे त्याच्यावर फवारणी लागते. त्यानंतर पुढचा रोग आहे बघा करपा रोग.
आता करपा रोग तर ज्वारीची पाने करपतात. या रोगामुळं काय होतं, ज्वारीची पाने करपतात. मग याच्यावर उपाय काय आहे, तर ॲक्सिक्लोराईड फवारणी करणे हा त्याच्यावरला उपाय आहे करप्यावर. कोणतं? ऑक्सिक्लोराईड फवारणी करणे. त्यानंतर पुढचं पीक बघूया आपण तांदूळ. त्याला आपण भात म्हणतो, भात किंवा तांदूळ. तर भाताचं किंवा तांदळाचं मूळ स्थान कोणतं आहे, तर दक्षिण भारत. त्याचं कुळ काय आहे भाताचं, तर ग्रॅमिनी. आणि वैज्ञानिक नाव काय आहे, ओरियझा साठायवा. काय आहे वैज्ञानिक नाव? ओरियझा साठायवा. त्यानंतर प्रकार काय आहे भाताचा, तर तृणधान्य पीक आहे. प्रकार काय आहे, तृणधान्य पीक. त्यानंतर भात पिकासाठी जमीन कशी पाहिजे, मध्यम मध्यम ते मध्यम खोल, पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे. त्यानंतर भात पिकासाठी हवामान उष्णकटिबंधीय, उष्ण कटिबंधीय हे पीक असून त्याच्या लागवडीसाठी जास्त तापमान व आर्द्रतेची गरज असते. म्हणजेच उष्ण व दमट हवामानामध्ये हे पीक चांगलं येतं किंवा याला उष्ण व दमट दमट हवामान चांगलं मानवतं. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे बघा, जगात प्रमुख भात उत्पादक देश. जगामध्ये भात उत्पादन करणारे प्रमुख देश कोणकोणते, तर दोन देश आहे, चीन आणि भारत. मग भारतातील प्रमुख भात उत्पादक राज्य कोणते? आता चीन आहे आणि भारत आहे, पण भारतामध्ये प्रमुख भात उत्पादक राज्य कोणते पहा, पश्चिम बंगाल आहे, उत्तर प्रदेश आहे. हे दोन राज्य काय आहे, प्रमुख भात उत्पादक राज्य आहे. त्यानंतर बघा, गोल्ड राईसमध्ये बीटा कॅरोटीनचे वाढीव प्रमाण असते. जे गोल्ड राईस असतो त्याच्यामध्ये काय बीटा कॅरोटीनचे वाढीव प्रमाण असते. आता याच्या पुढे आपण बघू तांदूळ संशोधन केंद्र व मुख्यालय कुठं कुठं आहे भाताचे, तर भारत भात संशोधन संचालनालय हैदराबाद तेलंगणामध्ये. त्यानंतर आंतरराष्ट्रीय तांदूळ संशोधन केंद्र मनिला हे फिलिपाईन्समध्ये आहे. त्यानंतर भारतातील मध्यवर्ती तांदूळ संशोधन केंद्र कटक ओडिसामध्ये. महत्त्वाचे पॉईंट आहे, नोट डाऊन करत चला. तांदूळ संशोधन केंद्र कुठं कुठे आहे त्याचे मुख्यालय पहा, भारत संशोधन संचालनालय हैदराबाद तेलंगणामध्ये. त्यानंतर आंतरराष्ट्रीय तांदूळ संशोधन केंद्र मनिला फिलिपाईन्समध्ये. त्यानंतर भारतातील मध्यवर्ती तांदूळ संशोधन केंद्र कटक ओडिसामध्ये आणि महाराष्ट्रातील मध्यवर्ती तांदूळ संशोधन केंद्र कर्जत रायगडमध्ये. त्यानंतर याच्यामध्ये एक महत्त्वाची प्रक्रिया असते भातामध्ये, चिखलणी प्रक्रिया. तर ही कधी करते? ही प्रक्रिया प्रामुख्याने भात पिकाशी निगडीत आहे. चिखलणी म्हटलं तर भात पिकाशी निगडीत प्रक्रिया आहे. त्यानंतर भातामध्ये जे इन्शारा तंत्रज्ञान आहे, हे तंत्रज्ञान भात तांदूळ पिकाच्या उत्पादनाशी संबंधित आहे. हे महत्त्वाचे लक्षात असू द्या. परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेस यावर प्रश्न विचारले गेलेले आहे. इन्सेरा तंत्रज्ञान हे काय आहे? भात तांदूळ पिकाच्या उत्पादनाशी संबंधित आहे. त्यानंतर भात लागवडीच्या पद्धती पहा काय आहेत. जमीन व पाऊस आणि पाण्याच्या उपलब्धतेनुसार महाराष्ट्रात विविध लागवड पद्धतीचा अवलंब करतात.
महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या लागवड पद्धती आहे, पण त्या कशावर अवलंबून आहे? पाऊस आणि पाण्याच्या उपलब्धतेनुसार. बघा लावणी पद्धती, तर ही लावणी पद्धत कोकण व नागपूर विभागात केली जाते. त्यानंतर पेरणी पद्धत आहे, ही मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रामध्ये पेरणी पद्धत वापरली जाते. त्यानंतर टोकन पद्धत आहे, तर टोकन पद्धतीमध्ये एक हजार मिलीमीटरपेक्षा कमी पावसाच्या प्रदेशामध्ये ही टोकन पद्धत केली जाते. त्यानंतर चौथी पद्धत आहे रहू पद्धत, ही आपत्कालीन परिस्थितीत केली जाते. रहू पद्धत कधी? आपत्कालीन परिस्थितीमध्ये. त्यानंतर दापक पद्धत आहे बघा, ही दापक पद्धत आहे धूळ धूळ वाफेवरील केलेली पेरणी, अतिवृष्टीने वाहून गेल्यास मोड आलेले बी चिखलणीनंतर फेकून पेरणे, याला काय दापक पद्धत म्हणतात. त्यानंतर आपण तांदळाच्या जाती पाहू. तांदळीच्या कोणकोणत्या जाती आहे? सुधारित वाण आहे तांदळाचं जया, म्हणजे जया वाण आहे सुधारित. तर याचं काय असतं बघा, याचा दाणा जाड असतो, खोडकिडा करपा यांना बळी पडते. हे जी जया वाण आहे याचा दाणा ठोकर असतो, परंतु खोडकिडा आणि करपा यांना बळी पडते वाण. त्यानंतर दुसरा प्रकार आहे वाण आहे फुले मावाळ, याचा दाणा लांबट आणि जाड. फुले मावाळ जे वाण आहे याचा दाणा लांबट जाड असतो, सुवासिक कडा करपा रोगास प्रतिकारक. त्यानंतर आंबे मोहरे, आंबे मोहर एकशे सत्तावन्न म्हणतो आपण त्याला. तर तांदूळ आखूड बारीक व सुवासिक, पीक लोळते, अरे हा म्हणजे उंच वाण आहे हा, म्हणजे पीक लोळतायचं जमिनीवर. त्यानंतर चौथा वाण आहे इंद्रायणी, याचा तांदूळ बारीक व आखूड असतो. इंद्रायणी वाणाचा तांदूळ कसा असतो? बारीक असतो व आखूड असतो. आता पाहू आपण तांदूळ या पिकावर पडणारे काही रोग. तांदूळ या पिकावर कोणकोणते रोग पडतात हे आपण बघूया. नंबर एक आहे करपा रोग. करपा रोग पडला तर काय बघा, झाथोमोनस कॉम्पेस्ट्रिस पी ओरायजी या जीवाणूमुळे हा करपा रोग होतो. कशामुळं हा रोग? पायरिक्युलेरिया ओरायजी या जीवाणूमुळं करपा रोग होतो. त्यानंतर बघा आभासमय काजळी, आभासमय जी काजळी हा रोग कशामुळे होतो? युस्टिलिया जिनायडी व्हायरसने हा रोग होतो. युस्टिजिल्या जिनायडी व्हायरसने हा रोग होतो. कोणता? आभासम काजळी. त्यानंतर पुढचा रोग आहे बघा उदबत्ता, इखिलिस ओरायजी या बुरशीमुळे हा रोग होतो. कोणता? उदबत्ता, इखिलिस ओरायजी या बुरशीमुळे. त्यानंतर पुढचं पिकाचं वाण आहे बघा मक्का. तरी विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. कारण आजचं सेशन आहे याच्यामध्ये आपण तृणधान्य पाहू राहिलो, याच्यानंतर आपण नगदी पिकं म्हणजे संपूर्ण माहिती आपण आपल्या या सेशनमधून घेणार आहोत. बघा आता मक्का पीक आहे, या मक्का पिकाचं शास्त्रीय नाव काय आहे? झीमेज म्हणते याला. मक्का पिकाला शास्त्रीय नाव काय आहे? झीमेज. हिचं मूळ स्थान काय आहे? अमेरिका.
जमीन कशी लागते मक्का पिकाला? भरपूर अन्नद्रव्य पुरवणारी मध्यम ते भारी जमीन आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन असावी लागते मक्का पिकासाठी. त्यानंतर हवामान कसं लागेल? तर मक्का पिकासाठी हवामान लागतं उष्ण. त्यानंतर मक्याला चारा पिकाचा राजा असे देखील म्हटले जाते. काय? हा एम पी ए लक्षात असू द्या. मक्याला काय म्हणतात? चारा पिकाचा राजा असे देखील म्हटले जाते. चारा पिकासाठी वापरली जाणारी महत्त्वाची जात कोणती मक्याची? तर आफ्रिकन टॉल. आफ्रिकन टॉल ही जी जाते तर ही कशासाठी वापरल्या जाते? चारा पिकासाठी वापरल्या जाते. मग मक्याच्या पेरणीचा हंगाम काय आहे? तर मक्याची लागवड तिन्ही हंगामात केली जाते. हिला हंगाम म्हणजे असा नाही, तर ही तिन्ही हंगामामध्ये मका पीक हे येतं. मक्याच्या विशेष उपयोगासाठी वाण. आता कशा कशासाठी त्या वाणाचा उपयोग केला जातो? तर लायासाठी कोणतं वाण आहे मक्याचं? आंबर पॉपकॉर्न म्हणतो त्याला आपण. लायासाठी जे उपयोग होतो त्याला आंबर पॉपकॉर्न ही जाते. मधुमक्काची जात माधुरी व प्रिया हिरव्या कणसासाठी. मधुमक्का आपण जे म्हणतो ना, तर ती कोणती जात आहे? माधुरी व प्रिया ही कशासाठी उपयुक्त आहे? हिरव्या कणसासाठी. मग लवकर पक्व होणारे संकरित वाण कोणते आहे पहा. लवकर पीक येणारे वाण आहे बघा, पुसा संकर मका दोन हे लवकर पक्व होणारे वाण आहे. त्यानंतर एम एम एच एकशे तेहतीस, त्याच्यानंतर पुसा संकर मक्का वन पिवळा दाणा एकेरी संकरित वाण, हे जे वाण आहे हे कसे लवकर येणारे वाण आहे. त्यानंतर पुढचा प पॉईंट आपण बघूया, मका पिकावर पडणारी कीड. मका पिकावर कोणकोणती कीड पडते? तर खोडकीड, मावा, तुडतुडे, लष्करी अळी हे जे किडी आहे या मका पिकावर पडणाऱ्या किडी आहे. मका पिका पिकावर पडणारे रोग पहा, हे खोडकिडा, मावा, तुडतुडे, लष्करी अळी हे काय या किडी आहे. त्याच्यानंतर रोग कोणकोणते पडतात? मकाच्या पिकावर नुकसान करणारा रोग आढळून येत नाही, परंतु काही प्रमाणात केवडा हा रोग आढळतो. हे बाकीचे रोग त्याच्यावर पडत नाही, आढळून येत नाही, परंतु केवडा हा रोग मका पिकावर पडतो. आता मक्कामध्ये तेलाचं प्रमाण किती असतं असा प्रश्न जर तुम्हाला आला तर मक्यामध्ये तेलाचे प्रमाण असते तीन ते साठ टक्के एवढे असते. किती? तीन ते साठ टक्के एवढे तेलाचं प्रमाण मक्यामध्ये असतं. आणि हे जे तेल आहे मक्यापासून तयार झालेलं आहे हे हृदयरोगावर आशादायक असतं. आता पुढचा पॉईंट आपण बघूया, गहू. गव्हाचं शास्त्रीय नाव काय आहे? टिट्रिकम ॲस्टिवम. काय आहे? टिट्रिकम ॲस्टिवम हे मक्काचं हे गव्हाचं शास्त्रीय नाव आहे. त्याचा प्रकार काय आहे? गहू म्हटल्यानंतर तृणधान्य आलं. जमीन कशी असते? पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन पाहिजे. गव्हाला पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन आवश्यक असते. त्यानंतर गव्हाची पेरणी कधी केली जाते? तर पेरणी आहे बघा ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यात. हिला हवामान कसं लागतं गहू या पिकाला? तर थंड व कोरडं हवामान गहू या पिकासाठी योग्य असतं. आता जगातील सर्वाधिक उत्पादक देश कोणते गहू उत्पादन करणारे? नंबर एकला आहे चीन आणि नंबर दोनला आहे भारत. मग भारतातील प्रमुख उत्पादक राज्य कोणकोणते की जिथं गहू येतो? तर बघा उत्तर प्रदेश आहे, मध्य प्रदेश आहे, पंजाब आहे. या तीन राज्यामध्ये काय गव्हाचं पीक मोठ्या प्रमाणामध्ये येतं. त्यानंतर भारताचे गव्हाचे कोठार कशाला म्हटलं जातं? तर पंजाबला भारताचं गव्हाचं कोठार असं म्हटलं जातं. महाराष्ट्राच्या तुलनेने पंजाबमध्ये उत्पादकता जास्त असल्याचे प्रमुख कारण काय आहे? महाराष्ट्राच्या तुलनेने पंजाबमध्ये गहू जास्त येतो, तर त्याचं प्रमुख कारण काय आहे? तर पंजाबमध्ये थंड हवामानाचा कालावधी जास्त असतो, म्हणून महाराष्ट्रापेक्षा पंजाबमध्ये गहू जास्त प्रमाणात येतो. गव्हाचे आर्थिक महत्त्व काय बघा. गव्हाचे आर्थिक महत्त्व आहे ग्लुटेन व लायसिन प्रथिनं. गव्हाच्या पिठामधील प्रथिनामुळे ग्लुटेन व लायसिन प्रथिनं असतात, त्यामुळे काय होतं, ब्रेड वजनाने हलका व सच्छिद्र होण्यास मदत होते. त्यानंतर पुढचा महत्त्व काय आहे, जनावरांसाठी गव्हाचा भुसा एक पौष्टिक खाद्य आहे. त्यानंतर गव्हापासून ब्रेड बिस्किट तयार केले जाते. गव्हामध्ये उपलब्ध असणारे जीवनसत्व कोणकोणते बघा, काय काय आहे, थायमिन, रायबोफ्लेविन आणि निकोटिनिक ॲसिड. आता गहू संशोधन केंद्र कुठं कुठे आहे हेही तुम्हाला माहीत पाहिजे. बघा, गहू संशोधन संचालनालय कर्नाल हरियाणामध्ये, गहू संशोधन संचालनालय कर्नाल हरियाणा. त्यानंतर भारतातील गहू गेरवा संशोधन केंद्र शिमला हिमाचल प्रदेशामध्ये. भारतामधील गहू गेरवा संशोधन केंद्र कुठे? शिमल्याला आहे, हिमाचल प्रदेशात. हा महाराष्ट्रातील गहू गेरवा संशोधन केंद्र कुठे? महाबळेश्वर सातारा या ठिकाणी आहे. पुढचा पॉईंट आपण बघूया, गव्हावरील रोग व उपाययोजना. गव्हावर कोणकोणते रोग पडतात आणि त्यासाठी कोणकोणते उपाय तुम्हाला करावा लागेल. पहिला रोग आहे बघा तांबेरा. हा तांबेरा रोग कशापासून होतो? तर बुरशीपासून होतो. प्रमुख रोग या गव्हावर पडणारा. त्यानंतर दुसरा आहे काजळी. हा रोग होतो कोणत्या? इस्टिलॅगो ट्रिटिसाव या बुरशीमुळे काजळी हा रोग होतो. याच्यामुळे नुकसान काय होतं बघा, ओंबीतील दाणे रोगट बांधतात व उत्पादनात घट होते. काजळी रोगामुळे दाणे रोगट होतात ओंबीमध्ये आणि उत्पन्नात घट होते. त्यानंतर तिसरा रोग आहे करपा. हा रोग अल्टरनेरिया व हेल्मिथोस्पोरियम या बुरशीमुळे होतो. याच्यामुळे नुकसान काय होतं तर पाने मारतात किंवा करपतात, पाने करपतात. त्यानंतर दुसरा रोग आहे चौथा प्रकारचा रोग तो मुळकूच. हा रोग पिथियम ग्रॅमिनिकोलम या बुरशीमुळे होतो. यामुळे नुकसान काय होतं तर गव्हाची मुळं कुजतात म्हणजे सडतात. यानंतर पुढचा प्र प्रकार बघूया आपण धान्याचा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करत चला, I am P point आहे आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. पुढचा पॉईंट बघा बाजरी. आता या बाजरीचं शास्त्रीय नाव काय आहे? पेनिसिटम पेनिसिटम अमेरिकनम. हे बाजरीचं काय आहे? शास्त्रीय नाव आहे पेनिसिटम अमेरिकेनम. प्रकार काय आहे तर तृणधान्य आहे. बाजरीसाठी जमीन कशी लागते तर हलकी ते मध्यम बाजरीसाठी हलकी ते मध्यम खोल जमीन लागते. हवामान कसं लागतं बाजरीला? उष्ण व कोरडं लागतं. हे पीक पाण्याचा ताण सहन करणारं पीक आहे. बाजरी हे पीक कसं आहे? पाण्याचा ताण सहन करणारं पीक आहे. भारतात बाजरी या पिकाखालील सर्वाधिक क्षेत्र कुठे आहे? तर राजस्थानमध्ये आहे. भारतामध्ये बाजरी या पिकाखालील सर्वाधिक क्षेत्र राजस्थान या ठिकाणी आहे. आणि बाजरीचे पीक हे काय आहे? आवर्षण प्रणव भागात खरीप हंगामात घेतले जाते. बाजरीचं पीक आवर्षण प्रणव भागामध्ये खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात घेतले जातं. आता भारतात बाजरीची लागवड कुठं कुठं होती हे आपल्याला माहीत पाहिजे. बघा, राजस्थान, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, गुजरात आणि तामिळनाडू ह्या राज्यामध्ये काय आहे? बाजरीची लागवड केली जाते किंवा बाजरी पेरल्या जाते. महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं होती बघा बाजरीची लागवड, तर नाशिक, धुळे, अहमदनगर, पुणे, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी काय आहे? महाराष्ट्रामध्ये बाजरीची लागवड केली जाते, पेरणी केली जाते. पेरणीसाठी बाजरीची प्रति हेक्टरी बियाणं किती लागतं? तर पे-, प्रति हेक्टरी बाजरीचं तीन किलोग्रॅम बियाणं लागतं पेरणीसाठी. त्यानंतर बाजरीचे जाती व वाण कोणकोणते ते पाहू आपण. आता बाजरीच्या जाती आणि वाण, संकरित वाण हे श्रद्धा, सबुरी, एम एच एकशे एकोणावीस आणि शांती हे काय आहे? संकरित वाण आहे. सुधारित वाण कोणकोणतं आहे? सुधारित वाण आहे बघा समृद्धी, जयंत, बाजरा, राजको बाजरा, I C T P ब्याऐंशी झिरो तीन, डब्ल्यू सी सी पंच्याहत्तर ह्या काय सुधारित वाण आहे. त्यानंतर बाजरी पिकावर पडणारी कीड, नुकसान व उपाय हे आपण बघूया. सोशे अथवा हिंगे, सोशे अथवा हिंगे नुकसान काय आहे? बाजरी पीक फुलेरात असताना ही कीटक पुंकेसर खातात, त्यामुळे कणसातील काही भाग दाणे भरत नाहीत, त्यामुळे उत्पादनात काय होतं? घट होते. याच्यावर उपाय काय आहे? मिथिल पॅराथिऑन भुकटी किंवा इंडोसल्फान भुकटी फवारावी. त्यानंतर दुसरं लष्कराळी आहे बघा. नुकसान काय आहे? लष्कराळी काय नुकसान करते? तर पाने कुरतडून खातात, त्यामुळे काय होतं? उत्पादनात घट होते. याच्यावर उपाय काय आहे? तर मिथिल पॅराथिऑन भुकटी फवारावं लागते. त्यानंतर रोग आहे बा केवडा रोग. या रोगास गोसावी किंवा बुवा असे देखील म्हटले जाते आणि हा रोग प्रामुख्याने बाजरीवर पडतो. केवडा रोग, याला काय दुसरं नाव काय? गोसावी किंवा बुवा असे देखील म्हटले जाते. कारक काय? बुरशी, बुरशीमुळे हा रोग पडतो. नुकसान काय होतं? पानाच्या आतील बाजूस पांढरी बुरशी येते आणि रोपे पिवळी पडतात. याच्यावर उपाय काय आहे? उपाय आहे बघा कॉपर ऑक्सिक्लोराईड, मँकोझेब, मेटॅलेक्झिल याची फवारणी करावी लागते. त्यानंतर दुसरा रोग आहे बघा अर्गट. या रोगात बाजरी फुलोऱ्यात असताना बीजांडकोशात बुरशीची वाढ होते. अर्गट रोगामुळे काय होतं? या रोगात बाजरी फुलोऱ्यात असताना बीजांडकोशात बुरशीची वाढ होते, त्यामुळे कणसात दाणे भरण्याऐवजी त्यातून सुरुवातीस मधासारखा गोड द्रव पाझरतो, त्यामुळे मुंग्या आणि माशा आकर्षिल्या जातात. याच्यामार्फत रोगाचा प्रसार होतो. बुरशीचे रूपांतर रोगपेशीत होते, त्यात आर्गोटॉक्सिन नावाचे विष असते आणि या रोगपेशी धान्याबरोबर माणसाच्या खाण्यात आल्यावर विषबाधा होऊन उलट्या होतात, प्रसंगी मृत्यूसुद्धा ओढवला जातो.
तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा पॉईंट पाहण्या अगोदर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, एक विनंती आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. त्याचप्रमाणे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागतो मित्रांनो, तर प्लीज व्हिडिओला काय या ठिकाणी लाईक नक्की करत चला. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ बघण्या बघायचे असतील तर तांत्रिक किंवा कृषी तांत्रिक महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ बघण्यासाठी प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण पीक उत्पादन व तंत्रज्ञानावरील काही महत्त्वाचे पिकं त्याबद्दल आपण बघितलेले आहेत. अशा प्रकारे व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.